ओबीसी नेते आण्णासाहेब शेलार यांच्या हाती अजितदादांचे घड्याळ. अजित पवार यांच्या उपस्थितीत जामखेड येथे पक्षप्रवेश. जिल्ह्यात मोठी जबाबदारी. अहमदनगर जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष ओबीसी नेते आण्णासाहेब शेलार यांचा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटात उद्या दिनांक 17 एप्रिल रोजी सायंकाळी 5 वाजता जामखेड येथे उपमुख्यमंत्री अजित पवार आणि प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांच्या उपस्थितीत पक्षप्रवेश होणार आहे. तर जनतेचे प्रश्न आणि विकास कामे करण्यासाठी कार्यकर्त्यांच्या आग्रहास्तव आपण पक्षप्रवेश करण्याचा निर्णय घेतला असून अजितदादा देतील ती जबाबदारी पार पाडण्याच्या असल्याचे मत आण्णासाहेब शेलार यांनी बोलताना व्यक्त केले आहे. बेलवंडी येथील आण्णासाहेब शेलार हे 2 वेळा जिल्हा परिषदचे उपाध्यक्ष राहिले असून काँग्रेसचे प्रभारी जिल्हाध्यक्ष म्हणून देखील त्यांनी काम पाहिले आहे. 2 वेळा विधानसभा निवडणुकीत त्यांनी आपले नशीब आजमावले आहे. या विधानसभा निवडणुकीत त्यांनी 30,000च्या आसपास मते घेतली होती. राजकारणातील अनुभव आणि त्यांचा दांडगा जनसंपर्क असल्याने त्यांना अजित पवार गटात आणण्यासाठी अजित पवार गटाच्या नेत्यांनी फिल्डिंग लावली होती.
तर आज उद्या आपण अजित पवार गटात प्रवेश करणार आहोत, तर त्या संदर्भात नेमकी आपली भूमिका कशी राहणार आहे अजित पवार गटात प्रवेश करण्याची?
खरं तर मी गेली 25-30 वर्षापासून राजकारण समाजकारणामध्ये आहे आणि अजितदादांबरोबर राष्ट्रवादी पक्षात जाण्याचा निर्णय मी घेतला आहे. त्याचे कारण एक आहे की गेल्या अनेक वर्षापासून मी कुठल्याच पक्षामध्ये नव्हतो, सक्रिय नव्हतो आणि अनेक जणांना मदत केली, परंतु कार्यकर्त्यांची ह्या ठिकाणी आग्रह असतो अनेक विकास काम करण्यासाठी आपल्याला कुठल्या तरी पक्षाचा आधार असला पाहिजे. ह्या दृष्टिकोनातून उद्या अजितदादा यांच्याबरोबर जायचा निर्णय घेतला आहे. एक सक्षम नेता आहे, धाडसी नेते येतं, शब्दाला पक्के येतं आणि अशा माणसाबरोबर गेल्यानंतर निश्चितपणे मला वाटतं आपल्या भागाचा विकास होऊ शकतो, एक चांगल्या पद्धतीची दिशा तरुणाला या ठिकाणी मिळू शकते, म्हणून त्यांच्याबरोबर निर्णय घेतलेला आहे.
तर अजितदादा आपल्याला काही नवीन जबाबदारी, काही पक्षामध्ये एका नवीन पद वगैरे देणार आहेत का, याबद्दल काही चर्चा झाली का?
मी कधी राजकारणामध्ये कुठल्या पक्षामध्ये किंवा कुठल्या नेत्यांबरोबर मला काय देताल का ह्याच्यावर कधीच मी चर्चा करीत नाही. शेवटी विकास हा महत्त्वाचा असतो आणि शेवटी पार्टीने त्यांच्या मनात काय आली जबाबदारी देण्याची तर निश्चितपणे ती जबाबदारी आपण स्वीकारणार आहे, ती पार पाडणार आहे. पण मी कुठल्या मागणी कुठल्या अटी म्हणून मी पक्षामध्ये चाललेलो नाही. एक सगळ्या कार्यकर्त्यांना बरोबर घेऊन एक आग्रह असतो, कार्यकर्त्याचा आग्रह असतो आणि एक विकास कामं करण्याच्या दृष्टिकोनातून मी त्यांच्याबरोबर चाललेलो आहे.
किती लोक उद्या लोकांचा प्रवेश असणार आहे याच्यात?
आता तसे कालच मी त्यांचं माझी 2-3 वेळा बैठक झाली आणि काल मला अचानक फोन आला की उद्या तुमच्या गावी मी येतोय, तुमचा पक्षप्रवेश आपण करून घेऊ. परंतु आमच्या गावचे त्या यात्रा असल्यामुळं आणि आता सुगीचे दिवस आहेत, कार्यकर्ते शेतकरी आहेत, मी शेतकरी वर्गात आहे, त्याच्यामुळं आणि दुपारची वेळ आहे, एक तर उष्णता फार आहे. मी त्यांना म्हटलं की एकदम दुपारी उष्णतेचा कार्यक्रम होणं फार अवघड आहे. मग संध्याकाळी तो कार्यक्रम जामखेडला त्यांचा पार्टीचा कार्यक्रम आहे, पक्षाच्या कार्यालयाचं उद्घाटन आहे. मला म्हटलं त्या ठिकाणी या, ते काय येतील तेवढे कार्यकर्त्यांना निरोप दिले, सहकुशीने येतील तेवढ्या कार्यकर्त्याला घेऊन जाणार आहे, असं काही निश्चित आकडा नाही. आणि थोड्या दिवसात प्रवेश झाल्यानंतर मग मोठा महामेळावा आपण घेतो त्या.
ठीक.
इंग्लिश बोला फ्लुएंट, कारण सोबत आहे प्रॉमिनंट. उत्कृष्ट इंग्लिश बोलण्यासाठी आजच संपर्क करा 8600000069.